गेल्या तीन दशकापासून राजकारणाचा तबदबा आहे असे आबा बागुल आपल्या सोबत आहे ते पर्वती संघातून निवडणूक लढवत आहेत तर आबांना आपण विचारू की आबा पर्वती संघातून तुम्ही आता अपक्ष म्हणून उमेदवार घेतलेले आहे आणि तुम्ही लढवत आहे असं काय कारण आले की असं तुम्हाला वाटतं की निवडणूक लढवूया आपण आता इलेक्शन अंतिम टप्प्यात आली आता लढून उभा राहून आता इलेक्शनचा शेवटचा टप्पा चालू आहे की कुठेतरी कोणाला तरी वाटतं आपलं प्रमोशन व्हावं गेले चाळीस वर्ष मी काँग्रेसचा निष्ठा मानते आजही निष्ठा मानते सातत्याने का डावललं जाते हा एक प्रश्न माझ्या मनात राहत होता मी म्हटलं आता चोवीसला डावलणार नाहीत आणि ना आपल्याला ना संधी देतील परंतु दिली गेली नाही पंधरा वर्ष जो मतदारसंघ आपल्या सहकारी पक्ष राष्ट्रवादीला देतात आणि ते तिथं नाही यशस्वी होते मग आता परत चौथ्यांदा त्यांना का देण्यात आलं हे आजपर्यंत मला कळलं नाही आणि मग सगळ्या कार्यकर्त्यांचा रेटा काँग्रेस टिकवणं ही एक आपलं जबाबदारी आहे आणि त्यासाठी मी अपक्ष उभं राहिले चार दिवसापूर्वी एक यादी टिक्लेर झाली त्यामध्ये पहिल्यांदा पहिली यादी नऊ वाजता आली दुसरी यादी बारा वाजता आली दुसऱ्या यादीमध्ये तुमचं नाव होतं दोन लोक निलंबित केले गेले एवढे व चाळीस वर्ष निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तुम्ही काम केलं होतं त्या काँग्रेससाठी कसं नाही मला पहिली गोष्ट आश्चर्याचा धक्का तसलाच आहे कारण मी पहिली गोष्ट बंडखोर नाही मी काँग्रेसची कुठेही बंडखोरी केली नाही काँग्रेसच्या घटनेविरुद्ध कुठेही वागलेलो नाही कारण काँग्रेसची घटना काय सांगते की त्याच्यामध्ये जर काँग्रेसच्या विरोधात काही कारवाई केली तर त्याला निलंबित करता येतं त्याला पंधरा दिवसाची शोकस नोटीस द्यावी लागते चाळीस वर्ष एक माणूस आपल्या पक्षात काम करतो त्याला एक विचारणा करण्याचं पत्र सुद्धा आपण देऊ शकला नाही एवढी सुद्धा आपल्यामध्ये काही सहानुभूती राहिली नाही का नाही नेत्यात नाही का काँग्रेसमध्ये नाही असा आता प्रश्न पडायला लागलेला आहे की जी नेते मंडळी आहेत यांना काँग्रेस चालक म्हणायचं चा का मालक म्हणायचं कारण यांनी आता ते देताना मला पंधरा दिवसा शोक नोटीस द्यायला पाहिजे उत्तर दिलं असतं मी तडकाफडकी तुम्हाला काय अधिकार आहे असू शकेल तर आम्हाला कळलं तर पाहिजे मला घटनेतल्या कलमानुसार तुम्हाला आम्ही का आकार निलंबित करू नये असं प्रश्न विचारायला होता असं नाही विचारलं अजूनही मला पत्र आलेलं नाही ना मला निलंबित केले असं पत्र पाठवले ही यादी कोणाकडे गेली ते कोणाच्या नावाने तेही कळत नाही म्हणून सगळं अलबेल असं समजायचं हा प्रचाराचा धडाका सुरू असताना सगळं सगळं सुरू चांगलं असताना अचानक तुम्ही हॉस्पिटल भरती झाला मारबीड करावं असं वाटलं प्रचार कसाच कसा तुमच्या नंतर कसा सुरू होतात प्रचार प्रचार चालूच आहे लोक जनतेच जनतेच्या हृदयामध्ये आबा बाबल आहे त्यांना जनतेच्या मनातला उमेदवार मिळालेला आहे आतापर्यंत जनतेकडे पर्याय नव्हता म्हणून गेले पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टीचे लोक जायचे निवडून आपलं शेवटचे चार दिवस यायचे त्यांना जो काही खालचा फारसा कार्यक्रम करायचे जायचे निवडून आता तशी परिस्थिती राहिलेली नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे कारण विरुद्ध एक सार्व सामान्य का कार्यकर्ता अशी आजची लढाई आहे आणि ती लढाई मी जिंकणार जनतेने कार्यकर्त्यांनी हातात इलेक्शन घेतले कार्यकर्ते खचले नाहीत मला निलंबित केलं मी आजारी पडलो आजारी हे नैसर्गिक आहेत आता त्या फूड पॉयझनिंग झाला तर त्यात थोडस लगेच सिंगम कम बॅक आलोय मी परत <laughs> या थिया, अमरनाथ यात्रा असो किंवा वेगळा पुणे नॉर्थ फेस्टिवल असो प्रत्येक ठिकाणी तुमचं मोठं कार्य धार्मिक क्षेत्र असो सामाजिक तुमचं सा नाव खूप आहे अशा वेळी सगळ्या गोष्टी चांगल्या गोष्टी वर्कआउट तुम्ही करताय तुम्हाला काय काय तुम्हाला काय सांगायचं काही नाही मी सामाजिक काम केलं आध्यात्मिक काम केले धार्मिक करतोय विकास काम करतोय काशी यात्रा ही एक तेवीस वर्षापूर्वी आलेली मराठी संकल्पना महाराष्ट्रातून मी सत्तर हजार लोकांना आज काशी यात्रा घडवली लोकांना एक आई वडील मिळत नाही मला सत्तर हजार आईवडील मिळाले माझ्यासारखं जा भाग्यवान पुत्र नसेल ठीक आहे माझे मतदार नाहीत महाराष्ट्रातले तर मला मतदानासाठी मी माझ्या प्रभात माझा मतदारसंघ असं कुठेही काही नाही मला अभिमानाने मला वाटतं की ज्यांना काही मिळत नाही देवदर्शन काही नाही ज्यांना मुलं नाही ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांना आम्ही घेऊन जातो पण हे नवरात्र महोत्सवाच्या माध्यमात गेले तेवीस वर्ष करतोय आज सांस्कृतिक नगरी आता उद्या सगळ्या कलाकार कट्ट्यांना कलाकार लोकांनी माझा असा पाठिंबा द्यायचं ठरवलंय कि ते म्हणतात तीस वर्ष सातत्य दहा दिवस नवरात्र करणारा कोण आहे पुण्यात पुणे फेस्टिवल एक चार दिवस करतात ते पण दहा दिवस नाही असो दिवसात अडकायचं नाही परंतु पुणे फेस्टिवल आणि पुणे नवरात्र महोत्सव आहे पुण्याची सांस्कृतिक नगरी म्हणून ओळख करून दिलेली विद्येचं माहेरघर म्हणून राजीव गांधी लर्निंग शाळा केली मला प्रश्न असा पडतो की हे लोक हे काम न करता की का करत बसता तू काम करा ना तुम्हाला तुम्ही तर पाचशे कोटी आणले तर मग कुठे गेले ते पाचशे कोटी त्याची श्वेतपत्रिका काढा लोकांना दाखवा आम्ही पाचशे कोटीची कामं केली आणि काम ही ती काम आहेत संपलं असं कुठेही नाही मी महापालिकेतून दहा कोटी मध्ये राजीव गांधी शाळा असेल सधू शिंदे असेल फोर डी थिएटर असेल सेवन वंडर असेल म्युझिकल फाउंटन असेल भीमसेन जोशी कला कलादार असेल एवढं उभं केले मग एवढं जर दहा पंधरा कोटी उभं राहू शकतं तुमच्या पाचशे कोटीत तर पर्वतीचा तर सोन्याचं so, पत्र लागलेलं so दिसलं होतं मग ते का दिसत नाही परत मतदार पर संघ म्हंटलं की काय समस्यांचा विळखा पार निर्माण घट्ट झालेला आहे म्हणजे गुन्हेगारी इथली असो इथला मेट्रोचा प्रश्न असो पाण्याचा प्रश्न असो कचऱ्याचा प्रश्न असो गेली पंधरा वर्ष जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी कडे काही लक्ष जात नाही मला काय वाटतं की सुटले सुटलेच नाहीत मी सुल आता जिथं जातोय तिथं लोक म्हणतात बाबा आम्हाला पहिलं पाणी द्या कचऱ्याचं समस्त पंच्याहत्तर वर्ष आपण भारताला स्वातंत्र्याचे म्हणतोय आपण अजून पाणी नाही देऊ शकत कचरा निर्मूलन नाही करू शकत घर घर टॉयलेट आता आपल्याला सांगावं लागतं पंच्याहत्तर वर्ष कसं व्हायचं हे मी ब्याण्णव साली दिले सगळ्यांना घराघरात नळ मी ब्याण्णव साली दिले सार्वजनिक नळधोंडळी संकल्प गेली माझ्याकडे कचरा नाही तुम्ही माझ्याकडे येऊन बघा पाण्याचं लोकांना नियोजन सॅटेलाइट मीटरवर आहे टॉयलेट तर बघण्यासारखी सगळ्या गोष्टी आहेत हे तर नगरसेवकांनी करायची काम आहेत आमदार केवढी कामं करू शकतो यासाठी तर अपक्ष म्हणून अमरनाथ यात्रा करणारा एक मुलगा आहे मुलगा मुल्गा, मुलगा तुम्हाला लोक समजतो प्रत्येक कार्यक्रम तुम, धावून जाता पण तिला जाता निष्ठावून कार्यकर्ता पण आहे रेल मधला आभा कसा आहे मी इन अँड आउट एकच आहे माझा स्वभाव काय आहे मला एकदा मी डोक्यात घेतलं की मी ते पूर्ण होत नाही तोपर्यंत मी बेचैन होतो मला काम पूर्णत्वाला न्यायला आवडत लोकांची गरज येते लोक तुमच्याकडे का येतात त्याला ते काम होत नाही म्हणून ते तुमच्याकडे येतात आणि तुम्ही त्याला टोलवा टोलवी केल्यानंतर त्यांनी जायचं कुठं आज एखादं हॉस्पिटल नाही आज एखादं सिजर करायचं तर दोन लाख आणायचे कुठून त्याला ऍडमिशन करायचे ज्युनियर के जी तर दोन अडीच लाख रुपये ज्युनियर के जी ची फी भरायची कशी असा प्रत्येकाला प्रश्न आहे महिला सुरक्षित काय आहे दिवसा डवळ्या मुली पळवतात रेप होतो अत्याचार होतोय कायदा सुव्यवस्था आहे का त्याला सक्षम लोकप्रतिनिधी लागतो कॅप्टन तसा हा पर्वतीचा कॅप्टन आबा होऊन होल हे सगळं कसं होत नाही हे मी दाखवून देतो पृथ्वीला सगळ्यात कठीण धातू म्हणजे हिरा हिराचे अनेक पैलू पडले जातात हिरा चमक समग, चमकदार पण होत एक डाग नसलेला व्यक्तिमत्व हिऱ्यासारख्या माणसाला हिरा चिन्ह भेटलं आणि भावना आहे काय आम्ही चिन्ह मागत असतो त्यात ते एक शिकती चिन्ह हे नॅशनल चिन्ह पार्टीला गेलं गेलं आणि लगेच आम्हाला हिरा आला आणि बघा लोक सगळे म्हणतात हिऱ्यासारख्या माणसाला हिरा मिळाला मी हिरा नाही मला लोकांनी प्रेमाने इरा केलेला आहे लोकांच्या मनातला मी इरा झालेला आहे लोकांच्या गळ्यातल्या ताईत होणं खूप अवघड आहे माझी आई लहानपणी गोष्ट सांगायची एक की अशा ठिकाणी घर बांध या, या आयुष्यात कशानेही तुटलं नाही पाहिजे भूकंप येऊ दे वादळ येऊ दे म्युन्सिपालिटीचं बोल्ड जर येऊ दे नाही तर काय येऊ दे सहज आईला म्हटलं कुठं बांधायचं तर माणसाच्या हृदयात बांध आणि आज ते मी बांधण्याचा प्रयत्न केलाय अख्खी जनसंख्या तुम्ही कुठेही जा लहान अडीच वर्षाच्या मुलाला तो आईला जाऊन सांगतो अबुल बाबूल आले यातच आपण मिळवलं की माय मावली डोक्यावर पदर घेते आदराने विचारते थे। आजही तिला मला बघितल्यावर चेहऱ्याला हायस वाटत आनंद वाटतो आमच्या घरात नुसतं पाऊल ठेवा मी कोणी देव नाही काही नाही पण हे लोक एवढा सन्मान देतात माझ्यासारखा भाग्यवान नाही कोणी त्याच्या पुढे सगळी दुःख विसरून जातो मी भाग्यवान आहे हिरा मिळाला हिरा निवडून येणार आणि पर्वती मतदारसंघाला कोहिनूर अ <laughs> जनतेचा कोण सध्या आम्ही बघतोय की सगळा कोण तुमच्याकडे आहे पूर्ण तरुण वर्ग असेल वृद्ध लोक असेल आता बहिले की वयस्कर व्यक्तीने तुमचा सत्कार केला की सगळ्यांनी जनतेतून तुम्ही एवढं प्रेम मिळत आहे अशी कुठल्या गोष्टी पेरणी केली आहे की सगळे लोक तुमच्या मागे धावून येतात आयुष्यात सोनं विकत मिळेल चांदी विकत मिळेल भाजीपाला मिळेल दोन किलो दोन किलो वांगी द्या मिळू शकतो पण दोन किलो प्रेम द्या कुठं बघितलं तर प्रेम निर्माण करावं लागतं प्रेम लावावं लागतं ते लागलंय राजीव गांधी लर्निंग मध्ये आला तर तुम्हाला अडीच वर्ष तीन वर्षाचा मुलगा हातात हात देण्यासाठी धडपडत असतो आणि तो त्याला असा इतका आनंद होतो अबा ऑटोग्राफ हातावर घेईल तो नसेल का जो पान फाडेल तो घेईल त्याला जो आनंद आहे त्याला काय आनंद आहे त्याच्या मनामधला आणि तो उत्साह पाहून अजून वाटत कि आपल्याला अजून काम करायचं अजून काम करायचं म्हणून सांगितलं ना मला राजीव गांधी लर्निंग सारख्या पाच शाळा या पर्वती मतदारसंघात बांधणार म्हणजे बांधणार आता ज्युनियर ते बारावी नाही आता मी एकदम इंजिनिअरिंग कॉलेज डिग्रीच डिग्री घेऊनच बाहेर गेला पाहिजे एक मॅटर्निटी होम इतकं सुंदर असं बांधणार की तिथं आल्यानंतर खरंच माझ्या मुलाला मी जन्म देऊन धन्य झाले अरे तिथं जीवन मृत्यूचा प्रश्न असतो आणि तिथं स्वच्छता नाही काही नाही इतकं सुंदर असं हॉस्पिटल माझ्या डोक्यात आहे ते बांधणार मग तो जन्मल्यावर त्याला शिक्षण पाहिजे म्हणून आज शाळा बांधणार मग त्या मुलाचं पालन पोषण करायला आपल्याला तरुणांना उद्योग दिला पाहिजे रोजगार दिला पाहिजे कसा द्यायचा त्याच्या डोक्यात माझा प्लॅन आहे महिला सुरक्षित घरी जाण्यासाठी आणि ट्रॅफिकचं ते प्लॅन मी पंधरा वर्ष महापालिकेला देतोय प्रदूषणाचे देतोय मी प्रदूषण कमी करण्यासाठी वन वीक वन डे नो व्हेकल झोन करा हे दोन हजार सात पासून सांगतोय श्रम विषम आकडे मी सांगितले होते पण ते वापरले नाहीत असं मी म्हंटल कुठेतरी तुम्हाला रजिस्ट्रेशन थांबवावं लागेल आता था। पुण्याची फुगड चाललाय पाणी नाही पुण्याला पार्किंग नाही रस्ते लहान रोड बाइंडिंग करत नाही तुम्ही इस्त्या बिल्डिंग एफी वाढवतोय त्याला कुठेतरी आळा घालायला पाहिजे आणि तो सगळा मास्टर प्लॅन माझ्याकडे आहे तो नक्की मी पर्वती मतदार संघासाठी राबवणार आहे जनतेच्या मनातील तुम्ही आमदार सुद्धा आहात जनता मध्ये आमदार आवाज आहेत काम मतदार राजाला तुम्ही काय आवाहन करा आपलं पठण किती आपलं पठण आहे ते दाबून घेऊन पडणार आहे नाही मी मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करेल की तुम्ही आता कसलाही विचार करू नका आपल्याला पर्वतीचं परिवर्तन हवंय आपल्या आबाला निवडून द्या मी माझी खून हिरा आहे या आपल्या बॅलेट पेपरवर दहाव्या नंबरचं बटन आहे त्याच्या समोरचं हिऱ्याचं बटन दाबा आबा बागून आहे आणि हिऱ्याचं बटन दाबा मला प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून द्या एक दिवस आबासाठी उरलेलं आयुष्य तुमच्यासाठी एवढं मी तुम्हाला सांगतो आणि नक्की मला खात्री आहे की लोक वीस तारखेला भरघोस मतांनी मला निवडून देत धन्यवाद बातमी आमच्याशी बोलल्याबद्दल होतो धन्यवाद